गृहप्रवेश vastushanti कार्यक्रमासाठी एप्रिल व मे महिन्यामध्ये कोणकोणते शुभ मुहूर्त आहेत, चांगले मुहूर्त आहेत, त्याबद्दलची माहिती आपण करून घेऊया. नमस्कार, मी Madhav Shukla, Madhav Astrology या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एप्रिल महिन्यामध्ये vastushantiचे मुहूर्त जर आपण बघितलं तर फक्त एकच मुहूर्त दिलेला आहे, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी बुधवार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या दिवशी अक्षय तृतीया आहे. एप्रिल महिन्यातला एकच मुहूर्त आहे, पण खूप असा बेस्ट असा मुहूर्त आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त या दिवशी आहे, अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी गृहप्रवेश vastushanti करणं खूप लाभदायक ठरू शकतं. त्यानंतर आपण जर मे महिन्यातले मुहूर्त बघितले तर मे महिन्यामध्ये दोन तारखेला दोन मे या दिवशी शुक्रवार आहे, आरुद्रा नक्षत्र आहे, हा दिवस पण खूप चांगला आहे. त्यानंतर तीन मे दोन हजार पंचवीस शनिवार आहे, पुनर्वसू नक्षत्र आहे, पुनर्वसू नक्षत्र खूप चांगलं आहे. त्यानंतर आठ मे दोन हजार पंचवीस गुरुवार आहे आणि या दिवशी उत्तरा नक्षत्र आहे. गुरुवारचं पण वास्तूचे काम खूप लाभदायक ठरू शकतं. यानंतर नऊ तारखेला नऊ मे दोन हजार पंचवीस शुक्रवार आहे आणि हस्त नक्षत्र, हस्त नक्षत्र शुक्रवार खूप चांगला योग आहे. त्यानंतर दहा तारखेला शनिवारी चित्रा नक्षत्र आहे. त्यानंतर चौदा तारखेला चौदा मे दोन हजार पंचवीस बुधवार आहे, अनुराधा नक्षत्र आहे, हा पण खूप चांगला योग मुहूर्त आहे. त्यानंतर सतरा मे दोन हजार पंचवीस या दिवशी शनिवार आहे आणि या दिवशी पूर्वाषाढा नक्षत्र आहे. त्यानंतर तेवीस मे दोन हजार पंचवीस शुक्रवार आहे, उत्तरा नक्षत्र आहे. त्यानंतर अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस बुधवार आहे, मृग नक्षत्र आहे. त्यानंतर एकोणतीस मे दोन हजार पंचवीस गुरुवार आहे, आर्द्रा नक्षत्र आहे. आणि शेवटचा मुहूर्त आहे मे महिन्यातला एकतीस मे दोन हजार पंचवीस शनिवार आहे आणि पुष्य नक्षत्र आहे. हे एकतीस तारखेचा मुहूर्त खूप बेस्ट आहे. तुम्हाला जर हे vastushanti गृहप्रवेश हे विधी करायचे असतील तर मी माझा नंबर दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे, तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.